नाताळ सणानिमित्त आज शहरात विविध चर्चमध्ये विश्वशांतीसाठी ख्रिस्ती समाज बांधवांतर्फे प्रार्थना घेण्यात आल्या. येशू प्रभूंच्या जीवनावर चर्चच्या फादर यांनी उजाळा टाकला. भारत देश हा विविध संपन्न संस्कृतीने नटलेला देश आहे. या भारतभूमीवर सर्व समाज बांधव आपले सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. यातच ख्रिसमस सण हा ख्रिस्ती बांधवांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. यात मराठी अलायन्स चर्चमध्ये नाताळ सणानिमित्त सर्व बांधवांनी एकत्रित येऊन विश्वशांतीकरिता प्रार्थना केल्या. या चर्चच्या फादर यांनी समाज बांधवांना प्रभू येशूंच्या जीवनावर उजाळा टाकत उपदेश केला. यावेळी त्यांची घेतलेली एक मुलाखत.
आज ह्या जगामध्ये जे मानवता नष्ट होत होत चाललेली आहे, ती मानवता मनुष्यामध्ये असलेला क्रोध, मनुष्यामध्ये असलेले एक दुसऱ्याविषयीची जी द्वेषभावना आहे त्यामुळे होत आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या जगामध्ये एक समेटाची भावना, एक समेटाचा संदेश तो देऊन ठेवलेला आहे. संपूर्ण अखिल सृष्टीसाठी, संपूर्ण जगातील सर्व व्यक्तीसाठी प्रभू येशूने समेटाची एक क्रिया करून दाखवलेली आहे. ती भावना ज्यावेळेस आमच्या मनामध्ये जागृत होईल त्यावेळेस एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीविषयी आदर निर्माण करेल किंवा तो त्या भावनेमध्ये तो एक दुसऱ्याचा आदर करून पुढे वाटचाल करेल. आणि माझ्या सर्व बांधवांनो, भारतीय बांधवांनो, आज हा समेटाचा संदेश मी तुम्हाला देत आहे की तुम्ही एक दुसऱ्या संगती आदराने राहा, एक दुसऱ्याचा मान सन्मान करा. जे प्रभू येशूने आम्हाला सांगितले आहे तेच आम्ही तुम्हाला सांगत आहोत.
मराठी अलायन्स मशिनरी चर्चमध्येही प्रभू येशूंचा जन्मोत्सव आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी सामूहिकरित्या प्रभू येशूंचे गुणगान केले. यावेळी चर्चमध्ये सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित लहान मुलांना यावेळी खेळणीही वाटप करण्यात आले.